आपल्यापैकी कितीतरी मुली आहेत जे प्रत्येक सीझनमध्ये म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये चेहऱ्यावरती वाफ घेतात. आता चेहऱ्यावर वाफ घेण्याचे खूप जास्त फायदे आहेत. तुमचा चेहरा ग्लोईंग होतो, चेहऱ्यावरील डलनेस दूर होतं, ओपन पोर्सची समस्या दूर होते. त्याचसोबत तुम्हाला जर तुमची त्वचा खूप जास्त उजळ करायची असेल तर त्यालासुद्धा मदत होते. चेहऱ्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन खूप छान पद्धतीचं राहतं. इतकंच काय तर चेहऱ्याच्या ज्या आतल्या पेशी आहेत त्यासुद्धा खूप ॲक्टिव्ह होऊन जातात. ह्या सगळे जे फायदे आहेत ना हे तुम्हाला वाफ घेतल्यामुळे होऊ शकतात. पण वाफ घेण्याची योग्य पद्धत कोणती हेच आपल्यापैकी बऱ्याच जणींना माहीत नसतं. आता युज्वली आपण काय करतो तर गॅसवरती पाणी गरम करत ठेवतो आणि काही जणी काय करतात, ही खूप मोठी चूक करतात, गॅसवरती पाणी उकळत असतानाच जाऊन त्याच्यावरती असं तोंड किंवा चेहरा असं थोडंसं ठेवतात आणि वाफ घ्यायला सुरुवात करतात. ही खूप चुकीची पद्धत आहे. योग्य पद्धत कोणती आहे मी सांगतेय, चला जाणून घेऊयात. येऊयात मुद्द्यावर. वाफ घेण्याची योग्य पद्धत कोणती? तर सगळ्यात आधी एक लक्षात ठेवा, साध्या पाण्याने सुद्धा तुम्ही वाफ घेऊ शकता. जेव्हा सर्दी खोकला झालेला असतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण इतर काहीतरी इन्ग्रेडियंट्स टाकून सुद्धा वाफ घेऊ शकतो, ज्याच्यामुळे आपले नाक, घसा मोकळा होऊ शकतो, कफवरती खूप चांगला परिणाम होतो. पण जर चेहरा सुंदर करायचा आहे तर फक्त साध्या पाण्याने वाफ घेऊन फायदा होणार आहे का? तर ऑफकोर्स काही जणींना होऊ शकतो, पण काही प्रकरणांमध्ये असं शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही इतर कोणतंही इसेन्शियल ऑइल वापरू शकता. आता कोणतं इसेन्शियल ऑइल तुमच्या स्किनसाठी योग्य आहे ते तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टर किंवा तज्ज्ञांना विचारून घेऊ शकता. आता योग्य पद्धत जाणून घेण्याआधी आपण स्टेप बाय स्टेप ती जाणून घेणार आहोत, हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी आपल्याला वाफ घ्यायची आहे हे लक्षात घेताच तुम्हाला तुमच्या एका बाउलमध्ये गरम पाणी करत ठेवायचं आहे, म्हणजेच एका पातेल्यामध्ये गरम पाणी करत ठेवा, व्यवस्थित त्याला उकळी येऊ द्या आणि जेव्हा ते पाणी संपूर्णपणे गरम झालंय, त्यातनं वाफ नॅचरली यायला सुरुवात झाली असं तुम्हाला जाणवू लागलं ना की मग गॅस बंद करा. ते भांडं तुम्ही टेबलवरती घेऊन जा. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला वाफ घ्यायची आहे तेव्हा तुमच्यात आणि त्या टेबलवरती ठेवलेल्या पातेल्यामध्ये बऱ्यापैकी डिस्टन्स असू द्या, जेणेकरून तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकता आणि इतर कोणतीही दुर्घटना होण्यापासून तुम्ही बचाव करू शकता. आता काय करायचंय तर बऱ्याचदा मुली काय करतात, डायरेक्ट चेहरा त्या वाफेच्या दिशेने घेऊन जातात, पण ती वाफ संपूर्ण चेहऱ्यावरती येत नाही, तर ती इकडे तिकडे निघून जाते. म्हणून तुम्हाला सॉफ्ट मलमलचा कापड किंवा तर तुमचा रेग्युलर यूजचा टॉवेल तुमच्या डोक्यावर घेऊन संपूर्णपणे त्या भांड्याला आणि तुमच्या चेहऱ्याला संपूर्णपणे तुम्हाला हाईड करून घ्यायचंय, म्हणजेच संपूर्ण झाकून घ्यायचंय. लक्षात ठेवा, कुठूनही ती वाफ बाहेर जाणार नाही ना, ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पण जर तुम्हाला हे नॅचरल नॉर्मल पद्धतीने जर पाणी घेऊन करायचं आहे तर that is okay, but जर तुम्हाला त्या पाण्यामध्ये इसेन्शियल ऑइल ॲड करायचं झालंच तर इसेन्शियल ऑइल पाणी उकळत असताना ॲड कधीच करू नये, त्यामुळे त्याचे सगळे गुणधर्म कुठे ना कुठेतरी गायब होऊ शकतात. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पातेलं टेबलवर आणता त्याच्यानंतरच तुम्हाला इसेन्शियल ऑइल त्यामध्ये ॲड करून त्याला मिक्स करायचं आहे आणि मग डोक्यावरनं टॉवेल घेऊन त्याची वाफ घ्यायची आहे. यानेच तुमच्या चेहऱ्यावरती त्याचा परिणाम होऊ शकतोय.
आता वाफ तुम्हाला किती वेळ घ्यायची आहे? काही जणी ते स्टीमर वापरतात आणि त्यातनं तासन तास किंवा तर 20, 25, 30 मिनटं वाफ घेत राहतात, यामुळे स्किन डॅमेज होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला मिनिमम 5 मिनटं आणि मॅक्सिमम 10 मिनटं तुम्ही टायमर लावून फोनमध्ये टायमर किंवा अलार्म लावून ठेवा आणि तितकाच वेळ वाफ घ्यायची हे लक्षात ठेवा. आता काय असतं ना, आपण कंटिन्यू वाफ घेऊ शकत नाही, आपल्याला ब्रीदिंग स्पेस हवी. त्यामुळे तुम्ही प्रत्येक 30 सेकंड मनामध्ये काउंट करा, 30 सेकंदानंतर टॉवेल बाहेर काढा, परत मग टॉवेल आतमध्ये घ्या आणि प्रॉपर हाईड करून मग तुम्ही परत 30 सेकंड ती सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. ही स्टेप तुम्हाला कंटिन्यू फॉलो करायची आहे. ह्याने काय होईल तर तुम्हाला ब्रीदिंगसाठी सुद्धा स्पेस मिळेल, शिवाय तुम्ही हा जेव्हा उपाय करताय त्याचा इम्पॅक्ट सुद्धा तुमच्या त्वचेवर खूप चांगल्या पद्धतीने होईल. 5 ते 10 मिनिटाच्या वरती वाफ घेणं टाळा, यामुळे तुम्हाला इतरही स्किन प्रॉब्लेम्स होऊ शकतात. काही जणांना गरम गरम वाफ त्वचेवर जमत नाही, तर ते जर होत असेल तर लगेच तुम्ही डॉक्टर किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बरं, आता वाफ किती दिवसात घ्यावी तर महिन्यातून एकदा वाफ घेतली तरीही पुरेसं आहे. तुम्हाला सतत एक आठवड्याने वाफ घेणं गरजेचं आहे असं अजिबात नाही. महिन्यातून एकदा किंवा दोनदा, म्हणजे 15 दिवसातून एकदा असं करत महिन्यातून दोनदा किंवा फक्त एकदा तुम्ही चेहऱ्यावरती वाफ घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा चेहरा जर खूप चांगला ठेवायचा असेल आणि त्वचेची काळजी घ्यायची असेल तर ही अशी पद्धत फॉलो केली तर नक्कीच त्याचा फायदा तुमच्या त्वचेवर होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.